हॅलो.
हॅलो.
हां, जरा मोठ्याने बोला साहेब.
हां, हॅलो सर, नमस्कार.
बरं, हां, हे साहेब, तुमचा फोन लागत नाही आहे, मी फोन लावत होतो.
अहो सर, मी त्या तुम्हाला मेसेज केला होता काल आलेला ना तुमचा. मी मेसेज केलं की ताईचा आमची बहीण आहे ना, तो नंबर काय तिचं नाव कल्पना, कल्पनाचा मेसेज नंबर फोन नंबर पाठवला, पण तुम्ही म्हणता रे नाही, काय करायचं?
हं, हं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल, असू दे. बरं, ठीक आहे, चालेल, एक मिनिट. हां, तुम्ही आता कुठून बोलताय तुम्ही?
आता आम्ही गावातून सातारा जिल्ह्यात पाटणवरून बोलतो, पाटण.
सातारा पाटणमधून बोलताय. आणि
गाव म्हणजे ते बेलवडे खुर्द.
कुठे?
बेलवडे खुर्द गाव आहे.
बरं, आणि समाज कुठला तुमचा?
आमचं सोनार समाज, दैवज्ञ ब्राह्मण सोनार.
देवेंद्र ब्राह्मण. देवेंद्र ब्राह्मण समाज, बरं.
सोनार सोनार.
आणि जन्मतारीख काय आहे?
1/5 सांगितलं ना, 1/5 15/1982.
हां, 1582, ओके. आणि शिक्षण काय आलं आहे?
MSc botany, BSc BEd CTC केलं आहे.
हं, बरं, ठीक आहे, ठीक आहे. आणि आता काय काम करता?
त्याला फर्स्ट क्लास डिस्टिंक्शन आहे.
हं, हं. आता काय काम करता?
आता कॉलेजवर होतो मी, VDC college म्हणजे Vijayadevi Desai, Shrimati Vijayadevi Desai science commerce and arts senior college, Daulatnagar, Patan.
हं.
तिथे आहे मी लेक्चर आणि लॅब सुपरवायझर, ते लॅब सुपरवायझर म्हणून तिथं कॉलेजवर ज्युनियर सिनियरवर.
हं, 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 हं.
ज्युनियरवर पण आहे, ज्युनियर लेक्चरशिप घेतो आणि बायो माझा विषय बायोलॉजी लेक्चर आणि प्रॅक्टिकल सर.
हं, हं, हं. हं, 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 हं. ठीक आहे, चालेल. बरं, आणि तुम्हाला जी मुलगी पाहिजे ती कशी पाहिजे?
ठीक आहे, घर सांभाळणारी, गृह खूप दक्ष, सुस्वभावी, चांगल्या स्वभावाची.
हं, हं. जात कशी असावी?
जास्त कसं तुम्ही म्हणता मला आमचा समाज फार कमी आहे, असेल तर अतिउत्तम, नसेल तर मग आंतरजाती.
हं.
तुम्हाला सांगितलं की मला मागे बोलले त्याप्रमाणे.
बरं, ठीक आहे, असू देत. मग तुम्ही आता राहता ते घर वगैरे कसं आहे?
घर सर आम्ही नाशिकला होतो. नाशिकहून आल्यानंतर इथं 10-15 वर्ष झाले आले. वडील एक्सपायर झाले, 15-12 वर्ष होते सेवाखेरीज ते एक्सपायर झाले. तर वडील आल्यानंतर आम्ही इथं एक खोली होती ती बांधली, म्हणजे घर बंगला वगैरे बांधलाय चांगला.
हं, हं, हं. बरं, आता आणि घरी कोण कोण असता तुम्ही आता?
आता पण सध्या बहीण आहे एक छोटी, BEd, तिचे लग्न झालं नाही, ती आहे, तिचे नाव आशा.
हं, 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 हं.
आणि
बाकीचे दोघींचे लग्न झाले.
बाकीच्या बहिणींचं लग्न झालं. बरं.
हां, दोघींचे.
आणि आई वडील?
बाकी सर आई वडील सर, वडील एक्सपायर झाले 12 वर्ष तुम्हाला बोललो ना, सेवा पॅरालिसिस झालेलं आहे, ते आजारी होते, नंतर ते एक्सपायर झाले 2016ला.
हं, हं. हं.
आई आत्ता एक्सपायर झाले सर 2022-23ला.
हं, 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 हं. बरं. आता तुमच्यासोबत बहीण असते फक्त?
हो, बहीण असते.
बरं.
ती
हं, हं. सांगा.
MA झाले शिक्षण, MA economics.
MA economics. Okay, ठीक आहे, ठीक आहे.
हो, ती पण मशीन क्लास वगैरे सगळं घेते, क्लास घेते मुलांचा,
हां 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 हां.
माझ्याबरोबर क्लास घेते गावामध्ये.
होय होय का? हां, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. आणि तुम्हाला रील वगैरे टाकलं त्याचा काय रिस्पॉन्स वगैरे आला?
नाही का सर, तुम्ही म्हटल्याप्रमाणे 2286 रील्स लोकांनी बघितले, तर कोणाचा रिस्पॉन्स नाही, काही नाही सर.
रिस्पॉन्स नाही आला?
नाही.
नाही आला. ठीक आहे, टेन्शन घेऊ नका, होईल. कारण कसं रील कसं धावतं असतं, रील या व्हिडिओला अटॅच करणार आता, त्याच्यामुळे हा व्हिडिओ पण रील बरोबर चालू लागणार, कळलं ना? असं.
हां,
हां, काय टेन्शन नाही. तुम्हाला तुमचं रेकॉर्डिंग करायचं होतं मला आणि ॲक्च्युअल तुम्ही कसं तुमचा फोनच लागत नव्हता, त्याच्यामुळे कसं मला ते शक्य झालं नाही. आणि ताईंचा नंबर दिला तो पण मला करता आला नाही व्यवस्थित. म्हणजे आता नीट बोलणं झालं नाही म्हणजे, आणि नेटवर्क पण चांगलं नव्हतं तितकं असं, त्याच्यामुळे ते शक्य झालं नाही मला. ठीक आहे, असू दे, काय टेन्शन नाही.
तुम्ही बोलला त्यामध्ये त्यावेळेला 5-7 दिवस झाले, म्हटलं सर असेल व्यस्त, त्यामुळे काही बोललो नाही.
नाही नाही नाही, मला मला नंबर कुठे माहिती होता, मला नंबरच माहीत नव्हता.
ताईचा नंबर तुम्हाला सेंड केला होता सर काल.
तुमचं तुम्ही जे टाईप केलात ना ते भरपूर काय काय टाईप केला होतात आणि एवढं मी वाचायला मला वेळ नसतो. मला कॉल कंटिन्यू असतात आणि सकाळपासून प्रचंड मिस कॉल पडले आहेत, प्रचंड म्हणजे प्रचंड पडले आहेत.
हां,
हां, एवढं सगळं हँडल करू शकत नाही, इतके मिस कॉल आहेत.
प्रचंड. हां
त्यामुळे कसं मग मग कसं राहतं मग केव्हा केव्हा असं, आणि सगळं वाचणं शक्य होत नाही हो.
सर,
एक फक्त.
मेसेज काय केलं तुम्ही वाचता, तुम्ही सांगू का थोडक्यात बोलू का?
हां, सांगा.
मेसेज काय केलेला की सर मला वेळ नसतो, म्हणजे आमच्या कॉलेजवर कसं आहे, म्हणजे शिस्त आहे ना, 11 ते 4 पर्यंत कॉलेज असते, 4:30 पर्यंत, त्यामुळे प्रत्येकाचे सायलेंट मोडवर असतात फोन सर, त्यामुळे मला पण ठेवायला लागतो ना.
हां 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 हां.
हा मेन प्रॉब्लेम आहे सर. 4:30ला सुट्टी झाल्यानंतर आम्ही स्विच ऑफ प्रत्येक जण घेतो फोन, सायलेंट मोडचा काढतो. हा एवढाच प्रॉब्लेम, बाकी काही प्रॉब्लेम नाही सर. माझा मोबाईल फोन हे बहिणीचा कसं सर, ते हे का नाही, बहिणीचा व्होडाफोन आहे, पण ते रेंज नसते सर असं आहे. आणि तोच नंबर तो मुलांनी दिला.
हं, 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 हं.
हा आता सध्या बोलतोय जो कायमस्वरूपी 24 तास फोन लागतो सर.
होय ना? हां, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल, असू दे, काय टेन्शन नाही. आता आम्ही रेकॉर्डिंग केलेलं आहे.
मी थोडंसं बोलतो, तुम्ही बंद केला तरी चालेल. मुलीनो, साताऱ्यामधल्या मुलीनो लक्ष द्या इथे. हा जो मुलगा आहे तो दैवज्ञ ब्राह्मण समाजाचा आहे आणि 1982मधला असून शिक्षक आहे. MSc BEd आहे, शिक्षक आहे आणि त्याच्यासोबत आता एक बहीण आहे. दोन बहिणीचं लग्न झालं आहे, आईवडील नाही आहेत आणि हे लोक सातारामध्ये राहत आहेत. तर ज्या मुली सातारामधून बघत असतील आणि त्यांना शिक्षक मुलगा चालत असेल तर त्या मुलींनी डायरेक्ट नवरा मुलाशी संपर्क साधायचा आहे. नवरा मुलाचा संपर्क रेड बॉक्समध्ये दिलेला आहे बघा खालती, तिथे बोर्ड दाखवलेला आहे आणि तो नंबर आहे 7066796694. हा जो नंबर आहे तो नवरा मुलाचा आहे डायरेक्ट. ज्या मुलींना शिक्षक मुलगा चालत असेल त्यांनी या नंबरवरती कॉल करायचा आहे. आणि एकमेकांची चौकशी करा आणि मग लग्न करा, कारण कसं बरेच गोष्टी काही काही घडत आहेत आजूबाजूला, त्यामुळे थोडंसं सावध राहा आणि एकमेकांना व्यवस्थित ओळखा. सुरुवातीला म्हणजे लगेच लग्न करू नका, साधारण महिना 2 महिने एकमेकांशी बोला, चर्चा करा आणि मग आरामात लग्न करा. आणि सुखी संसार करायचा आहे आपल्याला, त्यासाठी हे गरजेचं आहे. घाई मारू नका आणि सावकाश लग्न करा व्यवस्थित. आणि जर तुम्हाला आमचं काम आवडत असेल तर इतरांना पण शेअर करू शकता. हाच व्हिडिओ शेअर केला पाहिजे असं काही नाही, तुम्ही दुसरा व्हिडिओ पण शेअर करू शकता किंवा जर तुमची मैत्रीण असेल, तिला हा नवरा मुलगा मॅच होत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. आणि जर काय आमच्याकडून चुकत असेल किंवा काही गोष्टी राहिल्या असतील तर तुम्ही आम्हाला नक्कीच सांगा किंवा तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात का ते पण कळवा आणि आनंद घ्या व्हिडिओंचा. धन्यवाद.